पावसाचा
राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे येथील इंदिरा गांधी वसाहत पटांगणावर माननीय शेखर भैया प्रेमी व कसबा तारळे आणि भागातील सर्व तरुण मंडळी यांच्या वतीने दहीहंडीचा थरार आणि जल्लोष रंगणार आहे. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता माननीय शेखर पाटील भैया प्रेमी दहीहंडी स्पर्धेला प्रारंभ होईल. तसेच विजेत्या ग्रुपला एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस असून सलामीसह एकूण एक लाख एक्कावन्न हजारांची बक्षिसे यावेळी देण्यात येणार आहेत, अशी माहिती संयोजन कमिटीने दिली आहे. यावेळी स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील यांच्यासह संयोजन कमिटी सदस्य उपस्थित होते. राधानगरी तालुक्यातील या सर्वात मोठ्या दहीहंडीच्या निमित्ताने यावेळी लावणी शो, ग्रुप डान्स आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले असून या कार्यक्रमाचे प प्रमुख आकर्षण मराठी अभिनेत्री असल्याचे संयोजकांकडून सांगण्यात आले आहे. स्पर्धेतील बक्षिसे पटकावण्यासाठी गोविंदा पथकांची चुरस रंगणार आहे. या दहीहंडी कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार मान्य श्री धनंजय महाडिक यांच्या हस्ते होणार आहे. तर या स्पर्धेकरिता प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य प्रकाशरावजी आबिटकर, शिवसेना उपनेते मान्य श्री निलेश सांबरे, वर्ल्ड पीस हार्मोनियमचे चेअरमन मान्य श्री हाजी शकील सैफ यांच्यासह जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना निमंत्रण देण्यात आले आहे.